कसं कळत नाही मग तुम्हाला? भाऊजी कसं बोलते तुम्हाला दिसत नाही का? आ? सगळे माया विरुद्ध झालाय तुम्ही, सगळे एक होऊन मला वाईट करता काय? इतकं पण नसाव जगोगड मरू केलंय नुसतं, घर सोडून जा म्हणताय त्यांच्यासाठी मला. हा आज ती भाऊ तुम्हाला म्हणतोय बायकोच ऐकतोय, काय ऐकलं हो तुम्ही माझं? आ? काय ऐकलं?
मी कोणाचंच ऐकत नाही म्हणलं.
एवढा मी त्यांच्या विरोधात बोलते, एवढं तुम्हाला वाईट त्यांच्याबद्दल बोलते, पण तुम्ही कधी त्यांची साईड घेतली का? आज त्या भावानं तुम्हाला वाईट केलं, त्यांच्यासाठी तुम्ही बोलायला लागला काय मला? हा तुम्हाला कळत नाही का आपल्या आता कोण आहे आपल्याला? तर ते मामा गेले, पोरगी एकटी आपल्याला, पोरगी आहे म्हणून पण मला कमपणा म्हणता तुम्ही, पोरग पाहिजे असं म्हणते तर मला वाटत नाही, मी कधीच पोरीला कमी म्हणत नाही. माझं लेकरू सोन्याने मला. ज्या तुम्ही भाऊ भाऊजीसाठी मला आज भांडताय, काय सुद्धा चांगलं नाही बघा, तुम्हाला कळतंय. हा कुशाल म्हणताय बापाकडे निघून जा, किती दिवस असते तुमची बाप भाऊजी तुम्हाला, किती दिवस सांभाळायचे मी पण बघते. कोण कोणा नसतं, शेवटपर्यंत बायको साथ देते. उद्या काय कमी जास्त झाले आहे का तुमच्यासाठी, येते का तुमच्यासाठी? अजून म्हणायचं बोलून नव्हते तिथे काय. आणि तुमचं जे कान भरलं होतं, मी कशाला कान भरलं व? जे ते करते ते वागते ते तुम्हाला मी सांगितलं होतं, काय त्यात वेगळं होतं? तुम्हाला काय पाहिजे आवाज जरा तरी? आज तुम्ही तुमच्यामुळे मला आज रडायची वेळ आली. तुम्ही मला खरंच तुम्ही इतकं माझ्या हे केलंय ना, मला साठ होणार आता, साठच होई नाही ती मला.
आणि तसलं रडायचं नाही मला चालत नाही. आणि उगा काय वर घालत जाऊन तसलं तुला काय मारले कोणी?
काय चालत नाही तुम्ही
लागली रडाय.
मारले का म्हणजे मला सांगायची वेळ झाली तुम्हाला तशी. एवढा आता आकांतानं सांगते तुम्हाला तरी तुम्हाला कळणार.
हा
त्यांच्या नावाची तुम्हाला काय डोळ्या पटी पिटी पडली काय कोणा ठाव, ती बोलन ती खरं आणि मी बोलन ती काय खोटं काय?
मी सांगितलंय ना, मी सांगितलंय ना, मी माझ्या कानानं आणि डोळ्यानं बघितले शेवट मी कोणावर देखील विश्वास ठेवत नाही म्हणून.
एवढा पण अंधविश्वास कोणावर ठेवू नये काय.
हा
तुम्हाला ऐकायला आलं नसेल पण मी ऐकलं होतं. हा बायकोचा ऐकतो.
मी प्रत्येक गोष्ट कसं असतं माहिती आहे का, मी कोणाचंच ऐकत नाही, तुझं तर नाव कोणाचंच ऐकत नाही.
अहो तुम्हाला तुमच्या बायकोची साईड घेऊन बोलता सुद्धा येईना.
हा
हा तुम्हाला तुमच्या बायकोची साईड घेऊन बोलता सुद्धा येईना. ती कसं म्हणते आता, ज्या ज्या ठिकाणी माझ्या बा बायकोचा मान अपमान होतोय ना, मान देत नाही ते ना, अपमान सतत होतोय, तिथं मी जात सुद्धा नसतो, त्या दाराला जात सुद्धा नसतो. हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं. ती कसं त्यांच्या बायकोचा विचार करते तर तुम्हालाच काय व? तुम्ही पण मी काय तर सांगते तुम्हाला एवढ्या आकांताने सांगते म्हणजे तुम्ही माझं ऐकून घ्यायला पाहिजे या. काय ऐकत नाही तुम्ही, काय दांडपणा करायला लागलाय या?
काय ऐकून घे, काय ऐकून घ्यायचं तुझं?
जसा त्यांना त्यांचं परिवार आहे, त्यांचं कुटुंब आहे, त्यांची लेकरं बाळ घेऊन कसे निवांत खुश आहे ते, आणि तुम्ही रोज धिंगाणा असा घरात घातला, तुम्ही माझ्या उमरी तुमरीने येत असाल तर काय उपयोग आहे?
हा
आ मी कोणाकडे बघायचं, कोणाकडे बघ? तुम्हाला कळतं का तुम्ही काय करता काय नाही? तुम्हाला वाटत नाही का आपल्या बायकोला आपल्याशिवाय कोण नाही?
मग हायच की.
काय आहे गे असं काय साईड त्यांचे घेऊन राहणं जगणं खाणं याला जगणं म्हणत नाही ती. बायकोचं काय वेत नाही त्या काय आहे कळलं पाहिजे नवऱ्याला. नवरा बायकोचं नातं कशासाठी असतं? त्यांची साईड घेऊन बोलता काय? ती काय माझं पान उतार करते काय कळत नाही का तुम्हाला?
म्या ऐकले शेवट मी कोणावर विश्वास ठेवत नाही म्हणून.
काय ऐकायचं राहिलंय आणि काय नाही. ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवीन ना ऐकवीन त्यावेळेस तुम्हाला कळल.
हा, मग त्यावेळेस कळलेच की.
हा तवर तुम्हाला कळणार नाही काय.
मग तवा हा.
वय चांगला ठाम विश्वास आहे की मग तुम्हाला वाटतंय ना, पण तेवढ्याच एवढी चांगली नाही ती. ती त्यांच्या मनासारखं किती दिवस किती पहिलं मी कशी राहत होते, जसं मनाला सांगाल तसं मी वागत होते ना. कधी ताईला दुखवलं का कधी भाऊजीला दुखवलं मी? आज त्यांना जरा मी आडवं गेली तर आज मला कशी करायला लागली ती. काय त्यांच्या चुका नाही त्या का? त्या मोठ्या आहेत म्हणून त्यांच्या चुका नाही त्या, मी बारक्या म्हणून माझ्या चुका त्या काय? किती सांगायचं आणि किती समजून करायचं पण तुम्हाला काय कळत नाही. एवढं मी बोलते तुम्हाला थोडं तर एक शंभर टक्क्यापैकी पंचवीस टक्के तर तुम्हाला कळायला पाहिजे होतं. पण तुम्ही काय माझं काय ऐकून घेण्याच्या पलीकडचं झालंय. मग ती कशानं झालाय काय झालाय काय मला माहित नाही. पण ती बोलते ती तुम्हाला मी म्हणते तर तुम्हाला माझ्या विश्वास नाही, त्यांच्या विश्वास आहे. कसं पाहिजे एवढं व सरळ सरळ तुम्ही अन्याय करताय माझ्यावर. काय तुम्ही तिघं जे एक झालाय मला एकटीला पडलंय ते माझ्यावर सरळ अन्याय, मला लगेच ओळखू येतं.
कोण तुझ्यावर अन्याय करत नाही, उगाच तसं हे करत जाऊ नको.
तुमच्या बायकोला बोलवलं नाही म्हणजे तुम्हाला वाटायला पाहिजे का वहिनीने बोलावलं नाही. जाऊन तिथंच त्यांना म्हणलं असतं तुम्ही का बोलवलं नाही त्या टायमाला, तुमचं पण कुठं तर वहिनी चुकतंय तसं म्हणलं त्यांना पण वाटलं असतं थोडा खरंच मी काय तर बोलवलं नाही.
काय गरजच नाही.
पण ती काय म्हणते ते अपेक्षा पर्यंत गेले, त्या अपेक्षा पण करायला नाही त्या.
मी आज अगोदरच सांगितलं कोणावर ठेवायची नाही आणि काय गरज पण नाही अपेक्षा ठेवायची.
मी नुसतं बोलून दाखवलं होतं, अपेक्षेचा विषय नव्हता.
हा.
मी काय म्हणलं होतं, त्यांनी आता लांबच्या बाया बोलवायला जाते ते त्या जवळ मी असून, मग मला पण वाटलं असेल जवळच सोडून तुम्ही दुसरीकडे जाताय म्हणले मला बोलवलं काय अडचण आहे. मग त्यांना काय पाहिजे होतं, तेवढं काय बोलून गेले की एवढं पाक हीच केलं. मान्य मी बोलून दाखवलं पण ह्याने काय वाढवायचं होतं, बोलवायचं होतं ना मला. तर बोलवायचं नाही, विषय संपला आणि तिकडे जायचं नाही, असलं कुठं असतं
मग बरं झालंय म्हणतोय की.
काय. त्यांना पण नाही होणार त्याची गरज, नाती मी पण तोडती ना, त्यांना पण गरज नाही.
विषय संपलाय म्हणल्यावर तू पण जाऊ नको ना. हा.
जशी मी बोलते तशा त्या पण बोलते, का मी बोलते म्हणून त्या ग बसते त्या, असं पण काय नाही. त्यांच्या नवऱ्याला कळायला पाहिजे, मी जर इकडं बोलली तर ती तिकडं बोलती, दोघीला पण ही करून त्यांनी ती नातं जपाय पाहिजे होतं. तर सरळ म्हणते नात्याची गरज नाही, नाते तोडली. कुणाला गरज आहे? त्यांना जशी नाही तशी मला पण नाही. काय त्यांना गरज नाही मग मला कशाला, मी काय गरजेला धरून बसू काय?
हम्म, मग जा आलं ना.
काय झालं आता वाढ जात हे असलं थांबत असतं काय? सरळ सरळ नातं तोडते ती म्हणजे.
ह्याला काय पाहिजे होतं? लहान धाकटी म्हणून आम्हाला, आणि तुम्ही मोठं काय, आणि तुम्ही किती समजून घेतलं की, आणि घेतलं म्हणून तर सांगणार, खोटं बोलणार पण रिटून बोलणार असली ती. भाऊजीला आणि ताईला बोलाय तर कसं रग लागली, गेलं निघून बाहेर. म्हणजे कसा मेळ केलाय, कसं नकरायचं त्यांचं. मला काय वाईट बोलू देत नाही ते, माझं बोलून ऐकून पण घेत नाही ती. पण एवढं माझे मग घराचा पेट केलाय ना, कुठंतरी लय वाईट होत. ही जी माझ्या घराचा पेट केलाय ती काय चांगलं नाही. आणि माझ्या नवऱ्याला माझ्या स- विरोधात केलं या, उठलं की सुटलं त्यांची बाजू, माझं ऐकूनच घेणार एवढं सांगते या, तरी काय नाही त्यांचंच खरं. कसं काय नाही हो तुम्हाला भाऊजी कसं बोलते तुम्हाला दिसत नाही का? आ? सगळे माझ्या विरोध झालाय तुम्ही, सगळे एक होऊन मला वाईट करता काय? इतकं पण नसाव जगोगड मरू केलंय नुसतं, घर सोडून जा म्हणताय त्यांच्यासाठी मला. हा आज ती भाऊ तुम्हाला म्हणतोय बायकोच ऐकतोय, काय ऐकलं हो तुम्ही माझं? आ? काय ऐकलं?
मी कोणाचंच ऐकत नाही म्हणलं.
एवढा मी त्यांच्या विरोधात बोलते, एवढं तुम्हाला वाईट त्यांच्याबद्दल बोलते, पण तुम्ही कधी त्यांची साईड घेतली का? आज त्या भावानं तुम्हाला वाईट केलं, त्यांच्यासाठी तुम्ही बोलायला लागला काय मला? हा तुम्हाला कळत नाही का बुवा, आपल्या आता कोण आहे आपल्याला तर? आम- ते मामा गेले, पोरगी एकटी आपल्याला, पोरगी आहे म्हणून पण मला कमपणा म्हणता तुम्ही, पोरग पाहिजे असं म्हणते तर मला वाटत नाही, मी कधीच पोरीला कमी म्हणत नाही. माझं लेकरू सोन्याने मला. ज्या तुम्ही भाऊ भाऊजीसाठी मला आज भांडताय, काय सुद्धा चांगलं नाही बघा, तुम्हाला कळतंय. हा कुशाल म्हणताय बापाकडे निघून जा, किती दिवस असते तुमची बाप भाऊजी तुम्हाला किती दिवस सांभाळायचे मी पण बघते. कोण कोणा नसतं, शेवटपर्यंत बायको साथ देते. उद्या काय कमी जास्त झाले आहे का तुमच्यासाठी, येते का तुमच्यासाठी? अजून म्हणायचं बोलून नव्हते तिथे काय. आणि तुमचं जे कान भरलं होतं, मी कशाला कान भरलं व? जे ते करते ते वागते ते, ते तुम्हाला मी सांगितलं होतं, काय त्यात वेगळं होतं? तुम्हाला काय पाहिजे आवाज जरा तरी? आज तुम्ही तुमच्यामुळे मला आज रडायची वेळ आली. तुम्ही मला खरंच तुम्ही इतकं माझ्या हे केलंय ना, मला साईन होणार आता, साठच होई नाही ती मला.